नमस्कार मंडळी, मी नाशिककर तुषार. आज आपण चाललो आहे आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक स्वरूपिणी राजराजेश्वरी सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला. त्यासाठी अमूल्या सकाळीच लवकर उठून रेडी झाली आहे. त्यानंतर रस्त्यात थांबून नाश्त्यासाठी सर्वांना आवडणारा असा वडापाव आणि सँडविचेस घेतली आणि त्यानंतर सुरू झाला प्रवास.
दिसते मी भारी, तुझा फोटो माझा काढ. थांबून माझी नजर एक नंबर, तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझे डिंपल.
मी आता रोपवेचं तिकीट काढायला चाललो आहे आणि आई, अ, अमू आणि आजी अ, पै सगळे पुढे गेलेले आहे. त्यानंतर मी आतमध्ये चाललो आहे. अच्छा, आला इथे तर हे मला दिसतच नाही आहे, समोर पण दिसत नाही आहे. मी साईडला पण चेक केलं आणि नेमकी जर जाणून घ्यायचं असेल काय झालं तर नक्की फॉलो करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बघा.
आता मज्जा दिसेल बरं का भेटला.
आणि व्हिडिओमध्ये बघणारी माकडं आज अमूल्या प्रत्यक्षात बघत होती. आणि त्यानंतर घेतलं देवीचं दर्शन आणि दर्शन घेतल्यानंतर सुरू केला परतीचा प्रवास. त्यानंतर केली अमूची शॉपिंग आणि निघालो परतीच्या प्रवासाला.